शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
तळेगाव भागात अखेर निळवंडे धरणाचे पाणी कालव्याद्वारे पोहोचले आहे. त्यामुळे शेतशिवाराला जलसंजीवनीच लाभली असून निळवंडे भागातील शेतकरी अखेर बागायतदार झाला आहे. परंतु ज्या गावाने निळवंडेचा धरण व कालव्यासाठी संघर्ष केला, अनेक आंदोलन मोर्चामध्ये ज्या गावाने भाग घेतला त्याच गावचे ओलिताखाली येणारे क्षेत्र कमी केल्याचा आरोप माजी सभापती अविनाश सोनवणे यांनी केला असून पहिल्या आराखड्यानुसार ओलिताखाली येणारे क्षेत्र हे सातशे पंच्याण्णव हेक्टर असून ते आता दोनशे चाळीस हेक्टरच ओलिताखाली येणार असल्याचे आमच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही स्वतःला पेटवून घेऊ असा इशारा संगमनेर पंचायत समितीचे माजी सभापती अविनाश सोनवणे यांनी दिला आहे.
लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी आपलं सर्वस्व पणाला लावून अहोरात्र कष्ट घेऊन निळवंडे धरण पूर्ण केलं आणि पाणी सोडायची वेळ ज्यावेळेस आली त्यावेळेस नेमकं महाविकास आघाडीचं सरकार दुर्दैवानं गेलं आणि महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. मोठा गाजावाजा करून पंतप्रधानांच्या हस्ते त्यांनी कालव्यांना पाणी सोडलं, परंतु आदरणीय साहेबांचा जो हेतू होता तळेगाव आणि परिसरामधील शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवायचा, परंतु गेल्या दोन तीन वर्षापासून महायुतीचं सरकार आलं आणि कुठल्याही प्रकारचे वितरिकेचे कामं या चिंचोली गुरव आणि तळेगाव परिसरामध्ये अजूनपर्यंत झालेले नाही. आणि निळवंडे धरण प्रस्तावित असताना जे काही संगमनेर तालुक्याचं लाभ क्षेत्र होतं ते कमी करण्याचा कुटील डाव काही मंडळींचा या ठिकाणी सुरू आहे आणि तो या परिसरातील शेतकरी नक्कीच हाणून पाडतील. चिंचोली गुरवमध्ये निळवंडे धरण प्रस्तावित असताना सातशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येत होतं, परंतु आता जे आम्हाला जे दिसतंय डिपार्टमेंटना जे कामं चालू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत तर चिंचोली गुरवचं अवघं दोनशे चाळीस हेक्टर लाभ क्षेत्र या ठिकाणी आम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जे अधिकारी काम सुरू करण्यासाठी त्या दिवशी तिथं आले होते त्यांना आम्ही विरोध केला आणि कुठल्याही प्रकारचा आमचा सातशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आल्याशिवाय आम्ही कामं होऊ देणार नाही असा निर्धार आम्ही चिंचोली गुरव सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी केलेला आहे. लवकरात लवकर वितरिकेचे कामं करून आमचं पूर्ण सातशे पंच्याण्णव हेक्टर लाभ क्षेत्र ओलिताखाली आणून सरकारनं द्यावा एवढीच आमची सर्व लाभधारक परिसरातील शेतकऱ्यांची अपेक्षा आहे आणि ते लवकरात लवकर करावं.
काय यानंतर तुम्ही काय करणार? लाभार्थी शेतकरी काय करणार आहे?
नाही, आम्ही त्या दिवशी या ठिकाणी अधिकारी आले होते. आम्ही एक खालच्या स्तरावरचे अधिकारी आले होते. आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्या ठिकाणी त्यांना ग्रामपंचायतमध्ये कोंडून घेतलं. दुसऱ्या दिवशी या विभागाचे कार्यकारी अभियंता श्री धापशे साहेब, उपअभियंता बडे साहेब हे त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आले आणि त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिला आहे का आम्ही पूर्ण पुन्हा सर्वे करून आठ दिवसात पुन्हा सर्वे करून आम्ही तो प्रस्ताव शासनाला पाठवू असा शब्द त्यांनी आम्हाला त्या दिवशी दिल्यामुळं आठ दिवस आम्ही जन्म वाट पाहतो चिंचोली गुरवमध्ये झालेला आहे आणि म्हणून निळवणे धरणाचे अनेक आंदोलने हे चिंचोली गुरवमधून झालेले आहे आणि म्हणून त्यांनी जर आमचं क्षेत्र कमी करण्याचा प्रयत्न केला तर चिंचोली गुरव आणि या परिसरातून आणि तालुक्यातून आम्ही मोठ्या स्वरूपात तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करू.